नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज निघाले होते मी क्लिनिकला आणि क्लिनिकला गेल्यानंतर आज काही माझं मन एवढं जास्त लागलं नाही क्लिनिकमध्ये, कारण आता आमच्या फॅमिलीवरती खरंच खूप मोठं संकट आलं आहे. कारण माझ्या बहिणीची मुलगी ही तिला ॲडमिट केलं आहे भारती हॉस्पिटलला आणि आज मला तिला भेटायला जायचं होतं. मी पहिल्यांदाच जात होते, कारण आज आमचे ते काय फॅमिली म्हणजे हिस्ट्री वगैरे आहे हे मी तुम्हाला सांगते आणि काय आजार वगैरे झालेला आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तर प्लीज माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी निघाले होते आज क्लिनिकला जाण्यासाठी, अपॉइंटमेंट्स वगैरे होत्या आणि तशी मी सिस्टरच असल्यामुळे मला हॉस्पिटलमधले बऱ्यापैकी माहिती आहे. आणि डॉक्टरांना भेटण्यासाठी अचानक त्यांचा तिकडून मला कॉल आला होता हॉस्पिटलमधून. माझी बहीण असते तिच्यासोबत, बहीण आणि तिचे मिस्टर तर आणि मुलगी त्यांची ॲडमिट आहे. तिचं वय जास्त नाही आहे, 20 वर्ष आहे. तर मग त्यांना भेटायला मला कॉल आला आणि ते म्हणाले की तू भेटायला यायचं आहे तर तू ये म्हणून. डॉक्टर काहीतरी म्हणतात आहे, ते त्यांना एवढं जास्त समजलं नाही. तर मग मी लगेच 4 वाजता निघाले होते PMTनी. तर मला PMTने जायचं होतं कात्रजला, तिकडे हॉस्पिटल आहे आणि खूप दूर हॉस्पिटल आहे, जाण्यासाठी खूप वेळ पण लागतो. मग PMTचं तिकीट मी बुक केलं, <clears throat> काढलं होतं आणि मी निघाले होते PMTने डायरेक्ट. कात्रज असेल तर रस्त्यामध्ये ते हॉस्पिटल आहे मेन हायवेवरतीच, तर हॉस्पिटलच्या जवळच ते सोडतात. जाण्यासाठी खूप वेळ लागला होता आणि पाऊससुद्धा होता. तर मग 1-2 स्टॉप झाले आणि म्हणजे खूप स्टॉप लागतात काळेवाडी फाट्यावरून तिकडे जाण्यासाठी. आता मी तिकडे कधीच गेले नव्हते, त्यामुळे माझे जे ओळखीचे असतील किंवा माझ्या मैत्रिणी असतील त्यांना मी कॉल करून विचारलं होतं की कसं जायचं असतं त्या हॉस्पिटलला, कोणतं हॉस्पिटल आहे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवते, तर माझ्यासोबत नक्कीच चला. आणि मग मी PMTने जात होते. बघा पाऊस खूप चालू होता, त्यामुळे छतावरून सगळं पाणी गळत होतं, पडत होतं ते. आणि तसंच मग निघालो, पाऊस तर चालूच होता आणि मग संध्याकाळ होत आली होती आणि PMTने मी उतरले होते या स्टॉपवरती, जे भारती विद्यापीठचा स्टॉप आहे, भारती हॉस्पिटलला ते पेशंट ॲडमिट आहे. आणि मी निघाले तिथून आणि पाऊस होता बघा, खूप सगळा पाऊस आहे आज चालू होता. नेमकंच मी 4 वाजता बस स्टॉपमध्ये जेव्हा गेले होते तेव्हा पाऊस काहीच नव्हता आणि नंतर एवढा धोधो पाऊस आला ना खूपच. आणि गावाकडं तर आत्ता पावसामुळे खूपच परिस्थिती, सगळ्याच लोकांचे खूप हाल होत आहेत, खूप परिस्थिती वाईट आहे. मग मी इथून एंट्री केली गेटच्यामधून. खूप मोठं हॉस्पिटल आहे पुण्यामधलं हे आणि इथल्या मुंबईच्या डॉक्टरांनी रेफरन्स दिला होता म्हणून माझ्या बहिणीच्या मुलीला या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. आणि मग मी नंतर तिथून निघाले होते सरळ खाली जाण्यासाठी. हा एक रस्ता आहे जिथे हॉस्पिटलकडे जाण्याचा रस्ता आहे. मग विचारत विचारत मी पुढे आले आणि मी फर्स्ट टाईमच इथे आले होते, त्यामुळे मला इथली जास्त माहिती नव्हती. सेक्युरिटी गार्डला विचारलं की हॉस्पिटल कुठे आहे, तर त्यांनी खाली जाण्याचा हा रस्ता दाखवला. आणि बघा पाऊस असल्यामुळे खूप हाल होत होते, कारण मला प्रवास करून येण्यासाठीच 2-2.5 तास माझे गेले होते. आणि मग कारण हे हॉस्पिटल खूप दूर आहे, तर पुढे दाखवते की कोणतं हॉस्पिटल आहे.
हे आहे भारती हॉस्पिटल, भारती विद्यापीठ म्हणून हे हॉस्पिटल आहे आणि इथे खूप मोठं हे हॉस्पिटल आहे. तर बघा, इकडे पार्किंगमध्ये ॲम्ब्युलन्स वगैरे आहेत. हे हॉस्पिटल आहे आणि खूप मोठं असं हे हॉस्पिटल आहे. पहिल्यांदाच मी इथे आले होते, तर आतमध्ये सुद्धा मी दाखवते. तर मग इथे आल्यानंतर मला त्यांना भेटायला जायचं होतं. ते कोणत्या वॉर्डमध्ये आहेत हे सुद्धा मी कॉल करून मग विचारलं, तर ते म्हणाले, मी डायरेक्टच म्हटलं त्यांना फोन करूयात आणि मग जाऊयात त्यांना हे करण्यासाठी, कारण सेक्युरिटी गार्ड पण पेशंटचे रिलेटिव्ह कोण आले तर सगळ्यांना नाही पाठवत. तशी मी एकटीच गेले होते आणि मग मी इथे आले. बघा, खूप मोठं इथे म्हणजे सगळा एरिया वगैरे होता. इथेच मला खालीच माझी बहीण आणि ते भेटले होते आणि मग मी वरती लिफ्टने जायचं ठरवलं आणि इथेच बाजूला लिफ्ट वगैरे आहे हे हॉस्पिटलचं, म्हणजे जे इथे लिफ्ट वगैरे असतात. आणि मग इथून मी <clears throat> निघाले होते वर जाण्यासाठी. बघा, हे सुद्धा लिफ्टचा म्हणजे वेट करत होते. मग वरती मी पेशंटच्या बेडजवळ पोहोचले. या वॉर्डमध्ये माझ्या बहिणीची मुलगी ॲडमिट आहे आणि ही बघा, आता हिला आजार काय झाला आहे तर नेमकं अचानक 6 महिन्यापासून ती आजारी पडली होती आणि तिला ब्लडचं जे ब्लड कमी आहे म्हणून असं आम्हाला अनिमिया आहे आम्ही सुरुवातीला म्हटलं, पण नंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं आहे की बोन मॅरो जो आहे तो ट्रान्सप्लांट करायचा आणि त्याचा खर्च तर खूपच जास्त आहे. आणि बघा, मी तिला विचारलं की घरी असताना काय होत होतं, तिचे हातपाय जे असतील खूप पांढरे व्हायला लागले होते, तर मी चेक करत होते. जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं तर त्यानंतर म्हणजे तिचे हातपाय असे लाल दिसत होते, जे आपल्या शरीरामध्ये रक्त असल्यावर कसं लाल दिसतात तसं, नाहीतर घरी असल्यावर 6-7 दिवसामध्ये जेवढं ब्लड चढवलं नाही ना तर खूप कमी ब्लड होत जातं ते. आणि तिच्या शरीरामध्ये जे आहे ते पांढऱ्या रक्तपेशी आणि लाल रक्तपेशी ह्या तयारच होत नाही, त्याला एप्लास्टिक अनिमियासुद्धा म्हणतात. आणि मग मी भेटले, खूप वेळ बसलेसुद्धा आणि डॉक्टरांशीसुद्धा भेटले नंतर. आणि मग मला निघायचं होतं घरी जाण्यासाठी, कारण संध्याकाळी तशी राहायची दोघा तिघांनाच परमिशन आहे, ते दोघे राहिले होते. आणि मग मी त्यांच्यासाठी जे मी अचानकच आले होते हॉस्पिटलमधून त्यांना भेटून मग म्हटलं मी जाते म्हणून. आणि मग नंतर जाण्यासाठी, कारण आता वेळ झाला होता, तर बस वगैरे काही PMTने जायचं नव्हतं, पाऊस पण होता, म्हटलं कॅब बुक करूयात. आणि मग मी रिक्षा बुक केली, कारण हे आमच्यासाठी खूप मोठं संकट आहे, तुम्हाला कसं सांगायचं, कारण आत्ता आमची फॅमिली जी आहे खूप प्रॉब्लेममध्ये आम्ही आहोत. कारण अचानक कुणाच्याही घरामध्ये जर असं आजारपण एकदम कुणाला तरी झालं तर खूप आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा असं बाबा माहीतच नसतो की हा छोटासा जो समजतो आपण आजार हा एवढा मोठासुद्धा एखाद्याला असू शकतो किंवा ह्या गोष्टी अचानकच झाल्या किंवा होतील म्हणून हा मग आहे कधीच विचारसुद्धा नव्हता केला. माझी बहीण तर खूप टेन्शनमध्ये किंवा प्रॉब्लेममध्ये आहेत आता सध्या. मग मी पहिल्यांदाच आले होते इथे त्यांना भेटण्यासाठी, कारण गावाकडे त्यांनी खूप दिवस झाले ट्रीटमेंट चालू केलेली आहे 6 महिन्यापासून, पण मुंबईच्यासुद्धा डॉक्टरांनी म्हटलं की तुम्हाला याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागेल आणि इथेच तुमचा ट्रीटमेंट होऊ शकते. पुण्यामध्ये 2च हॉस्पिटल त्यांनी सांगितलेले.
मग मी आज भेटले त्यांना, बघूयात अजून नंतर सुट्टी असेल त्या दिवशी मी त्यांना भेटायला येणार आहे. आणि कॅबनी मग मी निघाले इथून. मेन गेटच्या बाहेर आल्यानंतर इथून आणि पुढे जाण्यासाठी खूप वेळसुद्धा लागतो, म्हणजे घरी पोहोचण्यासाठी. आणि नेमकंच माझा बघा भारती हॉस्पिटलचं हे तुम्हाला दिसतंय आणि माझा नेमकाच या दिवशी उपवास आहे, त्यामुळं मला खूपच म्हणजे त्रास होत होता ॲसिडिटीचा, कारण उपाशी असल्यामुळे मी सुद्धा काही जेवण केलं नव्हतं. आणि त्यांनी मला नेमकं हॉस्पिटलमध्ये मी कामावरती असतानाच फोन केला होता की तू एकदा येऊन भेटून जा म्हणून, आणि इमर्जन्सी होतं त्यामुळे सुद्धा मी सुद्धा गेले होते. आणि मग नंतर पाऊस तर एवढा चालू झाला ना, खूपच पावसामुळे त्रास झाला. आणि पावसामुळे कसं ट्रॅफिकसुद्धा खूप होऊन जातं ना, मग ट्रॅफिकसुद्धा झालं. आणि मग रिक्षावाल्यांनी दादांनी पण त्यांनी मला खूप लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा तिकडचेच होते. मी कॅब ओला बुक केली होती आणि मग म्हटलं की ओला बुक करून जाऊयात, कारण आज माझा उपवास असल्यामुळं माझी तब्येत ठीक नव्हती आणि उलट्यासुद्धा होत होत्या, त्यामुळं म्हटलं ओला बुक करून जाऊयात. आणि खूप लांबचा प्रवास आहे, कारण दिवसभर मला येताना काहीच वाटलं नाही, पण जेवणसुद्धा नव्हतं केलं, हॉस्पिटलमध्ये यायचं होतं त्यामुळे. आणि बाहेर तर काही आपली म्हणजे एवढी सोय नाही झाली, त्यामुळं मग मी ओला बुक केला आणि निघाले. ट्रॅफिकसुद्धा खूप होतं आणि मध्ये तुम्हाला काय सांगू, एवढं ट्रॅफिक लागलं की त्याच्यामध्ये म्हणजे 1-1.5 तास गेला, एक 1.75 तास तरी त्या ट्रॅफिकमध्ये गेले. आणि पुढे गेल्यानंतर खूप जाम असं ट्रॅफिक लागलं, मी तुम्हाला दाखवते. आणि इथूनसुद्धा ट्रॅफिक होतंच चालू. आणि बघा पाऊस होता त्यामुळे खूप सगळ्या लोकांची म्हणजे अशी गर्दी झाली होती आणि खूप थांबून थांबून त्या दादांनीसुद्धा म्हटलं की रोज नसतं एवढं ट्रॅफिक. आणि मी तर एकदम म्हणजे मला पण काही एवढं वाटलं नाही की एवढं ट्रॅफिक होईल, पण खूप वेळ गेला. पण त्या रिक्षावाले दादा पण खूप चांगले होते, कारण मुलींना म्हटल्यानंतर कसं असतं रात्रीच्या वेळी ओला बुक करायला भीती वाटते, म्हणून मी कार बुक करण्याऐवजी म्हणजे रिक्षाच बुक केली होती. कारण कसं असतं, रिक्षा जर असेल तर आपल्याला दुसऱ्यांशी वगैरे काही मदत हवी असेल तर मदतसुद्धा मिळते. आणि हे बघा सगळेजण असं थांबून थांबून सारखं जात होते. आणि तुम्ही रस्त्याच्या पलीकडूनसुद्धा बघताय की काही जण रस्त्याच्या पलीकडूनसुद्धा ट्रॅव्हलिंग करत होते. आणि इकडे या हे असं ट्रॅफिक नाही म्हटलं 1.5 तास वगैरे चाललं आणि खूप लेट झाला. एकतर माझी तब्येत त्यामध्ये बरी नव्हती आणि हॉस्पिटलमधलं सगळं टेन्शन आणि त्या गोष्टी, आणि त्याच्यामधून घरी जाण्यासाठी मला लवकर जायचं होतं, आराम करायचा होता, पण ते काय झालं नाही. तिथून मला अजून परत जाण्यासाठी म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास माझे परत जातानासुद्धा गेले, ओला बुक करूनसुद्धा. बघा रस्त्याच्या पलीकडून जे छोटेसे रस्ते असतात किंवा झाडी वगैरे लावलेले असतात तिथूनसुद्धा लोकं म्हणजे जात होते गाडी घेऊन की बाबा तिथून तरी त्यांना रस्ता मिळेल की काय, खूप जण जात होते. आणि असं करता करता खूप वेळ, पाऊस पण त्यामध्ये चालू होता. माझी तब्येत बरी नसल्यामुळे घरूनसुद्धा फोन येत होते की उशीर झाला आहे, किती वेळ लागणार म्हणून. पण पुण्याचं ट्रॅफिक पण असं असतं, एकदा अडकलं ना की म्हणजे लवकर नाही आपल्याला जाता येत. आणि मी तर नेमकं पुण्यामध्ये गेले होते आणि तर पुण्यामध्ये तर खूप सगळं ट्रॅफिक असतं आणि आज पावसामुळेच एवढं जाम ट्रॅफिक झालं होतं, तरी रिक्षावाल्या दादांना माहिती होतं शॉर्टकट वगैरे, तर त्यांनी शॉर्टकट वगैरे घेऊन थोडंसं प्रयत्न केला होता. पण पुढेसुद्धा बघा खूप जण रेनकोट वगैरे घालून किंवा हे केलं. अशा प्रकारे मग नंतर कसं कसं करून कशाबशा पद्धतीनं ट्रॅफिक थोडंसं कमी झालं आणि ते दादासुद्धा म्हणाले की आज खूप जास्तच वेळ लागला. माझ्या बहिणीला वगैरे फोन केला होता जेव्हा मी जवळच्या एरियामध्ये वगैरे आले त्यावेळी की मी जवळ आली आहे म्हणून. कारण कसं असतं, आपण ज्या एरियामध्ये राहतो किंवा जवळपास आपण पोहोचल्यानंतर एक खात्री असते की बाबा ठीक आहे, आपण थोडा वेळ झाला तरी आपण आपल्या एरियामध्ये पोहोचलो. मग अशा पद्धतीनं मी पण माझ्या बहिणीला फोन केला आणि म्हटलं काळजी नको करू, मी पोहोचले. कारण त्यांना पण सारखी काळजी वाटत होती की रात्रीचा वेळ होता आणि ही निघाली म्हणून. मग मी आले इथंपर्यंत, मग दादांनी घरापर्यंतच मला सोडलं आणि मग अशा पद्धतीनं आजचा प्रवास झाला. कारण हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं त्यांची डब्याची सगळ्याच गोष्टींची खूप गैरसोय होते. आणि तुम्ही बघताय की हे खूप लांब आहे हॉस्पिटलसुद्धा. हे भारती विद्यापीठ जे आहे, जे मी राहते त्या एरियापासून जवळजवळ जाण्यासाठी 2-2.5 तास लागतात. तर त्यांची जेवणाची सुद्धा खूप त्रास होतो आहे त्यांना, जेवणासाठी मेस वगैरे लावता पण येत नाही. हॉस्पिटलचा खर्च आणि तुम्हाला सांगते मी, आम्हाला डॉक्टरांनी हॉस्पिटलचा खर्च खूप सांगितला आहे. म्हणजे जवळजवळ हे सगळा ट्रीटमेंटचा खर्च 35 ते 40 लाख रुपये त्यांनी सांगितला आहे. पण काय करणार आता, परिस्थिती नसतानासुद्धा जशा पद्धतीनं होईल, आपल्या ज्या सरकारी योजना असतील तिथून काय मदत मिळेल का, जे आपले असं कोणी मदत करेल का, अशा पद्धतीने मी मदतीचे व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बनवला तर कमेंट मला नक्कीच करा आणि तुम्ही जर कोणत्याही पद्धतीने हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत शेअर करू शकत असाल तर प्लीज शेअर करा आणि आम्हाला जर कोणी मदत करू शकत असेल तर नक्कीच आम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होईल. आणि बघा मी नंतर पोहोचले होते इकडे तर आणि पाऊससुद्धा थोडासा कमी झाला होता. मग अशा पद्धतीनं आजचा प्रवास करून, कारण हॉस्पिटल म्हटल्यानंतर आपण म्हणून शकत नाही की बाबा आजार कसा येईल, किती खर्च होईल, हे काहीच प्लॅनिंग नसतं. अशा पद्धतीनं मग भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर धन्यवाद. आणि अजून इथे पुढे काय होईल तर मग हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांची खूप खूप धन्यवाद आणि सर्वांची खूप मदत होईल. सबस्क्राईब करा प्लीज.